नमस्कार मंडळी, आज आपण श्रावण महिन्यात येणाऱ्या एक अतिशय पवित्र तिथीबद्दल जाणून घेणार आहोत, श्रावण अमावस्या. ही तिथी फक्त तिथी नाही, तर आपल्या पूर्वजांची आठवण, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा दिवस आहे. श्रावण महिना हा अनेक बाबतीत खास आहे. या महिन्यात विशेषतः महादेवाची पूजा व्रत करण्यात येत असल्याने श्रावण हा शिवाला समर्पित करण्यात येतो. या महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. हिंदू धर्मात श्रावण अमावस्येचे विशेष महत्त्व आहे. या अमावस्येचा दिवस हा पितरांना समर्पित केला जातो. असं मानलं जातं की याच दिवशी योग्य प्रकारे श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांची कृपा मिळते आणि पितृदोष नष्ट होतो. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे देखील म्हणतात. यंदा येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या देखील म्हटले जाते. या दिवशी सायंकाळी दिव्यांचे पूजन करण्याची पद्धत आहे. तसेच सकाळी पवित्र नदीत स्नान करणे, ध्यान धारणा करणे, पूजा करणे आणि दान करणे याला विशेष महत्त्व आहे. यासोबतच श्रावण अमावस्येला योग्य पद्धतीने पूजा आणि दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. त्यामुळे यावर्षी श्रावणातील अमावस्या कधी आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊ. यंदा पिठोरी अमावस्या कधी आहे? दोन हजार पंचवीस साली पिठोरी अमावस्या येत आहे चोवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटेपासून सुरू होऊन पंचवीस जुलै दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटे पर्यंत राहील. शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून अडतीस मिनिटे ते सात वाजून वीस मिनिटे आणि चर मुहूर्त सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटे पर्यंत आहे. आता आपण बघू पिठोरी अमावस्येचं खास वैशिष्ट्य काय आहे. श्रावण महिन्यातील अमावस्याला पिठोरी अमावस्या म्हणतात, कारण या दिवशी पिठाच्या पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. तसेच या दिवशी स्त्रिया मुलाबाळांसाठी देवींची पूजा करतात आणि चांगल्या आरोग्यासाठी आणि मुलांच्या सुखासाठी प्रार्थना करतात. या अमावस्येला कुशाग्रहणी किंवा दर्भग्रहणी अमावस्या देखील म्हणतात. या दिवशी संपूर्ण वर्षासाठी आवश्यक असलेले कुश म्हणजेच गवत गोळा केले जाते. धार्मिक कार्यांमध्ये कुश गवत, ज्याला आपण दुर्वा म्हणतो, जे पुढील धार्मिक विधींसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. आता आपण बघू पिठोरी अमावस्येचे घरगुती सोपे उपाय कोणते आहे. पितृदोष निवारणासाठी उपाय. श्रावण अमावस्येला पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी करण्याला महत्त्व आहे. गरजूंना दान करा आणि गायी, कावळे, मुंग्या इत्यादींना साखर, पीठ, गूळ किंवा घरातील अन्नाचा नैवेद्य खाऊ घाला. हे पितृप्रेमाचे लक्षण मानले जाते. शक्य असल्यास ब्राह्मणांना अन्नदान आणि वस्त्रदान करा. ब्राह्मणांना दान करणे देखील पुण्यकर्म मानले जाते.
सौभाग्यासाठी आणि संकट टाळण्यासाठी घरगुती उपाय. गंगाजल किंवा नदीत स्नान करा. घरात तुपाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा प्रज्वलित करा. पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घाला. श्रावण अमावस्येला आपल्या मुलाबाळांच्या उत्तम आरोग्यासाठी पिठाचे पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. पवित्र नदीत पाच लाल फुले व पाच दिवे वाहत्या पाण्यात सोडा. यावेळी कन्यापूजन करून घरात किमान नऊ मुलींना जेवू घालावे. या दिवशी पितृस्तोत्राचे पठण करणे देखील शुभ मानले जाते. हे होते पिठोरी अमावस्येचे घरगुती सोपे उपाय. आता आपण बघू पिठोरी अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे. तामसिक पदार्थांचे सेवन टाळा. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल. या दिवशी केस कापणे, नखे कापणे, झाडू खरेदी करणे, नकारात्मक बोलणे टाळावे. काही ठिकाणी या अमावस्येला दीप अमावस्या असंही म्हणतात. संध्याकाळी घरात, अंगणात, देव्हाऱ्यात दिव्यांचे पूजन केल्याने घरात शुभता, तेज आणि पवित्रता राहते. अंधकार म्हणजे दुःख आणि प्रकाश म्हणजे ज्ञान, ही श्रद्धा भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. मंडळी, ही अमावस्या फक्त पितरांना समर्पित नसून आपल्या घरासाठी, मनासाठी आणि आत्म्याच्या शुद्धीसाठी सुद्धा एक संधी आहे. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना नक्की शेअर करा आणि अशाच पारंपरिक आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.